नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली, आवक आली 1480 क्विंटल, किमान दर आहे 12,300, कमाल दर आहे 14,800, सर्वसाधारण दर आहे 13,550 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, आवक आली 10,065 क्विंटल, किमान दर आहे 12,612, कमाल दर आहे 14,125, सर्वसाधारण दर आहे 13,368 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड, आवक आली 842 क्विंटल, किमान दर आहे 12,610, कमाल दर आहे 15,100, सर्वसाधारण दर आहे 14,085 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवक आली 41 क्विंटल, किमान दर आहे 18,500, कमाल दर आहे 23,000, सर्वसाधारण दर.